सोलापूर माढा लोकसभा सार्वत्रिक निवडणूक मतदारसंघासाठी 7 मे 2024 रोजी होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या सूचनेनुसार व जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण 1617 मतदान केंद्रांमध्ये जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून मतदारांच्या आरोग्याची काळजी घेणे व वाढत्या उन्हाची खबरदारी म्हणून मतदारांची काळजी घेतली जाणार असल्याची माहिती जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी दिली. सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी मंगळवार दिनांक 7 मे 2024 रोजी मतदान होत आहे. जिल्ह्यातील सर्व मतदान केंद्रांवर आरोग्य पथके तैनात करण्यात आली आहेत. शिवाय पुरेशा औषधांचे किटही केंद्रावर ठेवण्यात येणार असून त्याची जबाबदारी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांवर देण्यात आली आहे. सर्व मतदान केंद्रांवर मतदारांसाठी अत्यावश्यक त्या प्राथमिक उपचारांसाठी औषध किट व व्हीलचेअर सुविधा उपलब्ध करण्याबाबत जिल्हा परिषद आरोग्य विभागाने पंचायत समित्यांचे सर्व तालुका आरोग्य अधिकारी व प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्व वैद्यकीय अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. सर्व मतदान केंद्रांवर एक आशा व 5 मतदान केंद्रांपाठीमागे एक आरोग्य कर्मचारी व समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांना पुरेशा औषध किटसह मतदाना दिवशी मतदान प्रक्रिया सुरू झाल्यापासून मतदान पूर्ण होईपर्यंत उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सध्या दिवसेंदिवस कडक उन्हाळा जाणवू लागला आहे. त्यामुळे उष्माघाताचा त्रास नागरिकांना जाणवू लागला आहे. मतदारांसह मतदान प्रक्रियेत राबणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणा सतर्क झाली आहे. त्यामुळे मतदान जास्त होण्यासाठी चांगली मदत होणार असल्याचेही जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर नवले यांनी सांगितले. दरम्यान मतदान केंद्रावर नियुक्त असलेल्या आरोग्य पथकाला जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामार्फत एक औषधाचे किट पुरवले जाणार आहे. या किटमध्ये ORS 30 पाकिट पर बूथ, ड्रेसिंग साहित्यासह प्राथमिक उपचाराचे साहित्य आणि औषधे ठेवण्यात आली, तर मतदारांना तातडीच्या उपचारांसह प्रथमोपचार सेवा देखील मिळणार आहे. दरम्यान सोमवारी नार्थकोट प्रशालेच्या मैदानावर मतदान केंद्रांसाठी देण्यात येणाऱ्या साहित्यांमध्ये याचा समावेश होतो. मतदान केंद्राच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी यावेळी दिलेले साहित्य उघडून विविध वस्तूंची पाहणी केल्याचे दिसून आले.